शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर विवेक सवडे, सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीजमधून. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण बघताय आपल्या डाळिंबाच्या पिकामध्ये ज्यावेळेस फुला अवस्था सुरू होती आणि फळ परिपक्वतेच्या अवस्थेकडे जाते, त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाच्या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव व्हायला सुरुवात होतीये. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रसशोषक किडींच्या मध्ये येणारी ती म्हणजे थ्रिप्स, त्याला आपण फुलकीड असं म्हणतो. त्यानंतर येते पांढरी माशी आणि त्यानंतर येते ॲफिड्स, त्याला मावा असं म्हणतो. मित्रांनो, या माव्या या सगळ्या रसशोषक किडींचं जे प्रजनन आहे ते कंटिन्युअस आपल्या फुलोऱ्या अवस्थेपासून तर अगदी शेवटच्या काढणी अवस्थेपर्यंत चालू असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या किडींचा जर व्यवस्थितरित्या आपल्याला जर नियोजन नियंत्रण जर करायचं असेल तर तुम्हाला सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीजचे एन के ऑइल वापरणं गरजेचं आहे. एन के ऑइलमध्ये नीम आणि करंज या दोघांचं ऑइल मिश्रित एक प्रोडक्ट तयार केलेलं आहे, त्याला एन के ऑइल आपण असं म्हणतो. हे एन के ऑइल वापरून आपण या किडींचं प्रजनन थांबवू शकतो आणि भविष्यात येणारा प्रादुर्भाव टाळू शकतो. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीजचं प्रोडक्ट म्हणून सन बायो व्हर्बॅटिम, यामध्ये तीन विशिष्ट प्रकारच्या जैविक बुरशी आहेत. या जैविक बुरशी या रसशोषक किडींचं नियंत्रण करण्यामागे सगळ्यात महत्त्वाचं कारणीभूत आहेत. एन के ऑइल, त्यानंतर सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीचे सन बायो व्हर्बॅटिम हे दोन प्रोडक्ट वापरून तुम्ही यांचं नियंत्रण आणि नियोजन अगदी चोखप्रमाणे आपल्या शेतामध्ये करू शकता. धन्यवाद.